नमस्कार. नोकरी सोडून शेळीपालन करायचं आहे, शिक्षण नाही करायचं म्हणून शेळीपालन करायचं आहे, शिक्षण भरपूर झालं नोकरी लागत नाही म्हणून शेळीपालन करायचं आहे, किंवा मग दुसऱ्या कामाला पश्चाताप झाला, मुंबई पुणेसारख्या ठिकाणी जाऊन आता ताण येतोय, खर्च खूप जास्त होतोय म्हणून शेळीपालन करायचं आहे, किंवा मग काहीतरी नवीन बिझनेस करायचा आहे म्हणून शेळीपालन करायचं आहे, शेळीपालनाची आवड आहे म्हणून शेळीपालन करायचं आहे, या सर्व गोष्टीचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण टॉपिकच तसा आहे की भविष्य शेळीपालनाचे आहे, शेळीपालक कमावणार आहेत लाखो रुपये, शेळीपालनामध्ये काय ताण येणार आहे तेही सांगतो शेवटी शेवटी. त्याच्यानंतर का करावं बा तुम्ही हे आणि तुमच्या फायद्याचं राहील का, कारण बरेच लोक म्हणत्या शेळीपालन करायचं आहे मग कसं राहील, ते करायला पाहिजे का, फायदा होईल का, किंवा मग मी एक नोकरी सोडतोय तर मग शेळीपालन करू का, सगळं सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम मी असं म्हणतोय की शेळीपालनाला हलक्यात घेऊ नका. असं मी का म्हणतोय तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, मी जास्त गोष्टी काही बोलत नाही, पण मटणाचे रेट हे वाढते झालेले आहे, ही गोष्ट समजून घ्या. 1000 रुपयापर्यंत मटण हे काही दिवसामध्ये, वर्षा 2 वर्षात 3 वर्षात जाणारच आहे. म्हणजे किती, 1000 रुपये जर गेलं मटण तर तुम्हाला मित्रांनो एक जनावर तुम्हाला सांगतो मी, मटण कालच्या व्हिडिओमध्ये बोलता बोलता असं बोलून गेलो की 55-60% मटण पडतं एका जिवंत जनावराला, पण तसं नसतं. मला असं म्हणायचं होतं की 55-60% रुपयानं मी विकतो, म्हणजे काय, बाहेर जर 1000 रुपये असेल तर मी 550-600 रुपये किलोनं विकतो, असं माझा म्हणायचा अर्थ होता. तर मटण पडतं बघा कमीत कमी 65 किलो, म्हणजे 65% ते 70% मटण पडतं एका बकराला. तर तुम्ही येणारा काळ जर 20 किलोचं बकरू बनवत असाल 3 महिन्यामध्ये तर एक बकरू तुमचं कमीत कमी 10,000 रुपयाला विकणार आहे, तर फायदा तर आहेच ना. त्याच्यानंतर हा शेतकऱ्याचा जातीवंत धंदा आहे, जुन्या काळापासून चालत आलेला आहे आणि चालत राहणार आहे, ही गोष्ट समजून घ्या. बरेच लोक म्हणते नोकरी सोडून शेळीपालन केलं तर चालन का, मग घर चालन का, मग पैसे येतील का? तर त्यांना एकच गोष्ट सांगू शकतो. हे बघा मित्रांनो, हा धंदा आपल्या आज्या पंजापासून चालत आलेला आहे, आपल्या वडिलांनी केलेला आहे लहानपणी जेव्हा आपण शाळेत जात होतो त्यावेळेला. आता आपल्याला करायला हरकत नाही आहे. किंवा मग तुम्हीच स्वतः जर करणार असाल, तुम्हीच कोणाचे तरी आई वडील असल आणि तुम्हाला जर शेतीमध्ये एवढे पैसे दिसत नसेल किंवा कशामध्ये, तर इथं फिक्स पैसा आहे असं मी सांगतो. कसे आहे तेही तुम्हाला सांगतो. चला तर मग सुरुवात करूया. हे बघा, एक तर अशी गोष्ट आहे, तुम्ही बघतात कांदे केले. आता मी स्वतः यावर्षी 70 क्विंटल कांदे होते, रिंगणामधून काढले तर 22च क्विंटल कांदे निघले, बाकीचे कांदे खराब होऊन गेले. हा तसा धंदा बी नाही आहे. त्याच्यानंतर कांद्याचे रेट कधी 1200 होतात, कधी 800 होतात, कधी 200 विकावं लागतं, कधी 3000ही होतात, परंतु याचं फिक्स मार्केट आहे. आतापर्यंत कधीही याचं मार्केट रिव्हर्स गेलेलं नाही. हे काय बॉयलर कोंबडी नाही की एक लॉट लय भारी जाईन आणि दुसऱ्या लॉटला मग घरातून पैसे टाकावे लागतील, अशातला भागसुद्धा नाही. तर मित्रांनो, हे आहे बकरीचं मटण.
बरोबर आहे ना? तर इथं हमेशा वाढतं. 50 रुपयापासून आता 650, 700, 750, काही ठिकाणी 850 रुपये आणि मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी, हैदराबादसारख्या ठिकाणी 900 रुपयापर्यंत मटण गेलेलं आहे. 1000 रुपयेसुद्धा कोणी कोणी विकतंय. आता ते कुठं विकतंय, काय विकतंय तेही तुम्हाला कळेल. परंतु विषय असा आहे की तुम्हाला शेळीपालन करायचं आहे तर करा. 100% इथं फिक्स किंमत वाढते ही गोष्ट तर तुम्हाला कळली. म्हणजे काय, फिक्स याच्यामध्ये पैसा वाढता आहे. फिक्स म्हणजे तुम्ही आज जरी 10 शेळ्या सांभाळत असले आणि जसं की तुम्ही म्हणता महागाई वाढत आहे, तर ज्या हिशोबानं जर तुम्ही आज लाख रुपये कमवणार आहे तर महागाईच्या हिशोबानं मटणाची रेट वाढणार आहे. आणि एक गोष्ट ध्यानात धरा, लोक आता गरीब राहिलेले नाही. म्हणतो आपण की बाबा महागाई वाढली, हे झालं, पण पहिल्यापेक्षा पैसा कमवणं आताच्या काळात सोपं झालेलं आहे. त्याच्यामुळं लोक बॉयलर खाण्यापेक्षा आता गावरान कोंबडी खात्या, बोकडाचं खात्या. त्याच्यामुळं तुम्ही तो ताण घेऊ नका की बाबा इकन का, 100% इकणार आहे. उलट इतकी मागणी का लोकांइकडे पिकत नाही, कारण पिकवणारे कमी आणि खाणारे जास्त आहे सध्याच्या काळात. ही गोष्ट ध्यानात धरा. त्याच्यामुळं तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका बाबा इकन का, लोक लय अमीर झालेत, लोकांकडे भरपूर पैसा आहेत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काय, मग शेळीपालन करायला परवडेल का? 100% मित्रांनो. एक नोकरी सोडून करतोय तर करावं का? एक गोष्ट ध्यानात धरा, तुम्ही जर XYZ amount कमवत असाल, म्हणजे काय 20,000 25,000 रुपये कमवत असाल आणि त्याच्यावर तुमचं घर चालू आहे, घराचा हप्ता चालू आहे, त्याच्यानंतर गाडीचा हप्ता चालू आहे, मग एक गोष्ट याच्या ध्यानात ठेवा, याच्यामध्ये वर्ष 1.5 वर्ष 2 वर्ष याच्यातून फिक्स असा पैसा येत नाही. 2 वर्ष जर तुम्ही याच्यात टिकले तर याच्यातून भरपूर पैसे, म्हणजे तुम्ही अगदी लाखपती तर आरामात बनतात. लाख रुपये, 2 लाख रुपये, 3 लाख रुपये, 5 लाख रुपये, 10-10 लाख रुपये तुम्ही आरामशीर कमवू शकता वर्षाला. कमीत कमी सांगितले पण 10 लाख रुपये तुम्ही खुश राहशाल, मला माहिती आहे. जर तुमची आशा अपेक्षा मोठी आहे, कोटीची आहे, तेही कमवू शकता, पण त्याला डोकं लागतं. पण 10 लाख रुपयापर्यंत तुम्ही आरामशीर पैसे कमवू शकता, ते 50-100 शेळ्या ठेवून आणि त्या सांभाळून. आता तुम्ही काही लोक म्हणतील अरे भाऊ बोलणं सोपं आहे पण 100 शेळ्या सांभाळणं सोपं नाही, लय अवघड काम आहे. तर एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा मित्रांनो, ज्या गोष्टी करायला अवघड राहत्या ना त्याच गोष्टी पैसे देऊन जात्या आणि त्या गोष्टीतच नाव होत असतं. ही गोष्ट बी ध्यानात ठेवा. जे लोक म्हणतात ना हे जमणार नाही, ते केल्यानंच तुम्ही कुठेतरी वर जात असता. सगळे जे करताय ते जर तुम्ही करत असाल तर मग एका मेंढीत आणि तुमच्यात काय बदल आहे, बरोबर आहे ना? लोक म्हणतात ना रॅट रेसमध्ये धावतोय आम्ही, तसंच ना मग एक मेंढी पळली का बाकीच्या तिच्या मागं पळतात. तसं नाही करायचं आपल्याला. त्या मेंढ्या त्या साईडला चालल्या ना जाऊ द्या, आपण बकरीसारखं वेगळा शेंडा आणायचा आणि पैसे कमवून मोकळं व्हायचं. लोकांशी घेणं नाही भाऊ, एक गोष्ट ध्यानात ठेवा. फक्त कोणाचं वाईट करायचं नाही, वाईट चितायचं नाही. चला पुढची गोष्ट घेऊयात की नोकरी सोडून शेळीपालन झालं करू शकतो का? 100% करू शकतो. एक गोष्ट ध्यानात ठेवा, फक्त आवड असो किंवा नसो पैसे तुम्हाला कमवू नये. ज्या वेळेला तुम्हाला घरात खायला भाकर नसणार, मग तुम्हाला एखाद्या गौंडी कामाची आवड असो किंवा नसो तुम्हाला कामाला जाणं आहे. ज्या वेळेला तुमच्या घरामध्ये खायला दाणे नसणार त्यावेळेला तुम्हाला ते काम आवडतं का नाही आवडत ते तुम्ही विचार करता. आता तर तुम्हाला खायला दाणे आहे ना, तर मग आवडतं नाही आवडतं काय गोष्ट आहे, पैसे यायला लागल्यानंतर काम आवडायला लागतं. ही गोष्ट ध्यानात ठेवा, फक्त मन लावून केलं पाहिजे.
आता पुढची गोष्ट घेऊया, आवड आहे का नाही ते. तर आवड तर तुम्हाला कळलंच असेल की आवड आहे बाबा मला, मी करू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो लाखो रुपये कसे कमवू शकतो किंवा भविष्य कसं आहे ते बी मी तुम्हाला सांगितलं. मग नोकरी सोडून करू शकतो का तेही मी तुम्हाला सांगितलं. आता विषय येतो मित्रांनो मार्केटिंगचा किंवा मग आपल्याकडून विकन का ते, कारण काही भागामध्ये खाटीक लोक खूप पडून मागतात. काय करायचं मित्रांनो, प्रत्येकाला 50-100 किलोमीटरवर बाजार असतो. खाटीक घेतोय म्हणजे तो काय सगळे बकरं त्याच्या दुकानावर कापत नाही आहे, तो बी कोणत्या तरी व्यापाऱ्याला देतोय. आपल्याकडून माल कुठंतरी कोणत्या तरी बाजारात जातोय, त्या बाजारातून कुठंतरी हैदराबाद, मुंबई, पुणा ठिकाणी जातोय. ही गोष्ट ध्यानात ठेवा. तुम्ही ते बाजार गाठा. 50 किलोमीटर जाऊ द्या, 10 पिल्लं आहे तुमच्याकडे, 50 किलोमीटर जायला 2000 रुपये लागणार आहे. 100 किलोमीटर जायचं आहे, 2200 रुपये 2500 रुपये लागणार तुम्हाला 10 पिल्लं घेऊन जायला. जर पिल्ला मागं 1000 रुपये वाढत असेल, 10,000 रुपये जर तुमचे वाढत असेल, काय हरकत नाही तुम्हाला. जर तुम्हाला घरीच व्यवस्थित पैसे येत असेल, जर तुम्हाला असं वाटत असेल फेरफाटका मारायची गरज नाही, व्यवस्थित पैसे येत आहे, तर काही विषयच नाही ना भाऊ. असा विषय आहे. त्याच्यानंतर मार्केटिंग वगैरे सगळं तुम्हाला मी शिकवणार आहे येणाऱ्या व्हिडिओमध्ये, फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो विषय येतो तो म्हणजे की जात कोणती पाळायची, मग कसं करायचं ते शेळीपालन, सुरुवात कितीपासून केली पाहिजे. एक गोष्ट ध्यानात ठेवा, सुरुवात करताय ना तर सुरुवात केल्यावानीच कधीही चालू करायचं. म्हणजे काय, डायरेक्ट मोठा हात घ्यायचा नाही, बरोबर आहे ना. थोडं थोडं खाल्लं तर पचतं माणसाला. एक खट्टी जर गोपना हाणला तर मग ठसका लागतो, तशी गंमत आहे ती. एक खट्टी जर 20-25 शेळ्या घेऊन आले आणि जर मरायला लागले तर अख्खचं अख्खं खांड मरतं, बरोबर आहे का नाही, बरोबर आहे की नाही. त्याच्यानंतर अर्ध ज्ञान हे धोक्याचे, हे बी मी तुम्हाला सांगत राहतो. म्हणजे काय, जर तुम्ही सगळं लोकेशन लावलं नाही, सगळं व्यवस्थित नियोजन केलं नाही, अभ्यास केला नाही, 2-4 फार्मला भेट दिली नाही, डायरेक्ट करायचं म्हणताय तर मग त्यावेळेला सुद्धा तुमचा तोटा होतो, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आणि असं जर होत असलं तर मग कुठंतरी नाही केलेलं परवडतं, ही गोष्टही ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो लोक म्हणतात समाजात मान पान सन्मान मिळेल का हे शेळी पालन केलं तर. एक गोष्ट ध्यानात ठेवा मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही पैसे कमवता ना तर मान पान सन्मान ऑटोमॅटिक असे लोक टोप आणून तुमच्या डोक्यावर ठेवत्या, घ्या राजाजी ये तुम्हारे लिए है. ज्या वेळेला पैसे नसतात, खिशात दमडी नसते ना भाऊ, त्यावेळेला कोण कोणाचं नसतं, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आणि लोकांचा विचारच करू नका हो. तुम्ही कोणाची तरी मदत करा, कोणीतरी तुम्हाला धावून येणार आहे. आता तुम्ही ह्या गोष्टी ऐकत असेल, मी बी बऱ्याच वेळेस बोललो की लोकं काही कामाचे नाही, लोकं बोलणाराचे. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्ही चांगलं काम केलं ना, 2 लोकं बोलणारे ना तर 8 लोकं तुम्हाला चांगलं म्हणणारे सुद्धा आहेत. स्तुती करतात हो लोकं, सपोर्ट करतात. जसं की तुम्हीच बघा, तुम्हीच मला सपोर्ट करताय ना, बस त्या पद्धतीनं बाकीचे लोकं बी तुम्हाला सपोर्ट करणार आहे. मी स्वतः तुम्हाला सपोर्ट करणार आहे काही अडचण आली तर, ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं जे लोकं नाव ठेवतात त्यांच्याकडे कशाला लक्ष देतात. जे लोकं तुम्हाला सपोर्ट करत्या, जसं की तुमचे आई-वडील आहे, तुमचे घरचे आहेत, त्यांना विचारा. ते जर हा म्हणत असतील तर बाकीच्यांचं काय, आणि जर घरचेच ऐकत नसेल तर त्यांना समजून सांगा, बाबा असं असं आहे, असं असं करू शकतो. हां, याच्यात काही गोष्टी आहे, घरच्यांना भीती पण वाटते की बाबा एवढं शिकलं पोरगं मग आता हे करणार आहे का, एवढी शिकली पोरगी आता हे करणार आहे का? तर मग त्यांना थोडंसं समजून सांगायचं, बाबा हे असं नाही असं आहे. आता काही जमीन लागती का किंवा काय लागतं का? तर 100% तुमच्याकडे थोडीफार जमीन जर असली तर तुम्हाला उद्याच्याला फायदेशीर राहते. जर जमीन नसली बी तर असं काहीतरी करा की तुम्ही याच्यातून जमीन विकत घ्याशाल आणि मग करशाल. एवढी बी ताकद आहे भाऊ शेळीपालनात, मला एवढं माहिती आहे. तुम्ही हातावर बी केलं ना तर एक टाईम असं येईल की तुम्ही याच्या जीवावर जमीन घेऊ शकतात 100%, काहीही हरकत नाही. जमीन जुमला घेण्याचा विषय द्या सोडून, पण तुम्ही जे जीवन जगताय त्याच्यापेक्षा चांगलं जीवन ही शेळी तुम्हाला देऊ शकते, ही लक्ष्मी तुम्हाला देऊ शकते. फक्त थोडीशी काळजी हिची घ्यायची आहे, थोडंसं मेहनत तुम्हाला करायची आहे, थोडा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. अभ्यास कसा करायचा, काय करायचा, आपल्या चॅनलवर जा, व्हिडिओ बघा, बऱ्याच गोष्टी तुमच्या क्लिअर होत चालतील. टेन्शन घेऊ नका, मी आहे तुमच्या सपोर्टसाठी. फक्त व्यवस्थित डोकं चालवत राहा, बरोबर आहे का नाही? तुम्ही जर तोच विचार करत बसले की मला पोरगी भेटावा आणि गर्लफ्रेंड भेटावा, जर तुम्ही तरुण असाल तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, लग्न होणारी गोष्ट आहे, घरचे तुम्हाला पाहूनच देणार आहे, त्याची काळजी तुम्ही करू नका. जर तुम्ही असा विचार करत असाल की मग ह्या पोराचं काय होईन, तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्ही त्याला चांगलं शिकवलं तर ते चांगलं काहीतरी करणारच आहे. जर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर ते दुर्लक्ष होणारच आहे, बरोबर आहे का नाही? पोराची काळजी करू नका, ते बरोबर त्याचं त्याचं काय करायचं ते करून घेतं, त्याला व्यवस्थित फक्त आपलं मार्गदर्शन करत राहायचं. त्याच्यानंतर तुम्ही जर विचार करत असाल की महा काय होईन, तर भाऊ काही होत नसतं, जे काय करायचं ते आजच करावं लागतं, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आजपासून सुरुवात करा, आजपासून माहिती घेत चला, आजपासून सगळं नियोजन करत चला. रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. आणि हे बघा, सुरुवातीला ताण आहे बरं का याच्यात, एकदा नियोजन कळलं ना सगळे कामं ॲटोमॅटिक करता येते, एवढं टेन्शन घेऊ नका. धन्यवाद, bye bye, love you all. आणखीन एक गोष्ट, लोक म्हणतात तू एवढं अक्कल देतो, तू ऐकड कोण जास्त शेळ्या नाही, किंवा काही काही लोक म्हणत्या ज्ञान नको, एक शब्द वापरला एका जणांना काल, मला माहिती तो मा फॉलोअर नाही, असाच आला असन व्हिडिओ पाहत पाहत एक मिनटं पाहिलं, कमेंट करून चाललं गेला. पण तुम्हाला सांगतो मी काय, एक गोष्ट आहे की शेळ्या मी कमी का ठेवल्या, तर आत्ता शेड बांधलं भाऊ, 3-3.5 लाख रुपये लागून गेले, तर आपण विकल्या शेळ्या, शेळ्या विकल्यात, आता पुन्हा वाढतील त्या, काय एकाचं दोन होणारी वस्तू ही, भरपूर पैसे कमवू शकतो आपण याच्यातून, एवढं टेन्शन घेऊ नका. बाकी धन्यवाद, bye bye, love you all. काहीही अडचण आली तर नक्कीच संपर्क करा. Love you, bye bye. आणि एक गोष्ट ध्यानात ठेवा, मटणाचा रेट हा वाढता आहे इंटरनॅशनल लेवलवर, नॅशनल लेवलवर, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये मटण खाणारे लोक वाढत आहे, त्याच्यामुळं याचे भाव वाढते आहे. त्याच्यामुळंच तरुणांनो याच्याकडे दुर्लक्ष करू नका. 100% भविष्य आहे, 100% तरुण याच्यातून लाखो रुपये कमवत होते, कमवत असणारे आणि कमवत राहणारे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आणि हो, गॅरंटी आहे का, तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, आपला पंजोबा करत होता, आजोबा करत होता, बाप बी करतोय ना, आपण बी करायला काही हरकत नाही आहे. गॅरंटेड व्यवसाय आहे, गॅरंटेड पैसा आहे, धोका देणारी लक्ष्मी नाही आहे. जसं की तुम्ही गाई व्यवसायात बघत असाल, खाय प्यायला भरपूर लागत असल्यामुळं, जमिनी कमी झाल्यामुळं किंवा मग वनवन जास्त झाल्यामुळं, दुधाला रेट नसल्यामुळं गाईचा धंदा हा ठप्प होतोय. किंवा मग आता एक सगळ्यात मोठं भलं मोठं कारण त्याला आता नुकतंच झालेलं आहे, ती गोष्ट बी आपण करू बी नाही. परंतु गाईचा धंदा तुम्हाला माहिती आहे काय राड आहे त्याच्यामध्ये. आता खिलार गाई सांभाळा ना तुम्ही, देशी गाई आहे, चांगल्या क्वालिटीची सांभाळली तर चांगलं वासरू होतं, चांगली पैदास होती, चांगले पैसे होते, त्या गोष्टी वेगळ्या. पण क्वालिटीमध्ये काम करशाल तर क्वांटिटीमध्ये पैसा मिळतो, त्याची बी ध्यान ठेवा. Love you all, bye bye, धन्यवाद.